वसमत या ठिकाणी अत्याधुनिक सोयीसुविधा युक्त गंगासागर यांचा निलेश दादांचा दवाखाना व एम्प्लांट सेंटरचा शुभारंभ वसमत विधानसभेचे आमदार राजूभैया नवघरे यांच्या हस्ते मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. यावेळी प्रमुख उपस्थिती डॉक्टर कॅतमवार साहेब, डॉक्टर सेलूकर यांची प्रमुख उपस्थिती होती. दवाखान्याचे डॉक्टर, दंतरोग आणि मुखरोग तज्ज्ञ डॉक्टर निलेश गंगासागरे आहेत. निलेश दादांचा दवाखाना हा वसमत बस स्थानक समोर श्रीनाथ शेजारी डे नाईट मेडिकलच्या बाजूला आहे. या कार्यक्रमात शुभेच्छा देण्यासाठी सर्व मित्रमंडळी तसेच अधिकारी, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या इथे नवीन अ, दाताचे डॉक्टर आलेले आहेत गंगासागरे म्हणून, निलेश गंगासागरे म्हणून. यांच्या मुंबईला यांना प्रॅक्टिस केलेली आहे आणि सगळ्या याच्यात ते त्यांच्या हात गुण चांगला आहे सध्या. तर याच्याकरता आपल्या वसमतमध्ये आता नवीन डॉक्टरची हे झालेली आहे, त्यामुळं आपण सर्वांनी एकदा निलेश तिकडे याच्याकडे यायचं आहे, निलेश गंगासागरकडे. आणि हे यांचे वडील जे आमचे पहिलेपासूनचे मित्र आहे, त्या मित्राच्यामुळे आपण याला दुकान बी इथं दिले, याला सेटल केलं आहे, इथं इथं हे केलेले आहे आणि यांचा आता व्यवस्थित चालावं हे म्हणून आपल्या शुभेच्छा.
हा माझा लहान भाऊ आहे डॉक्टर निलेश, त्याचं नवीन उद्घाटन आहे. त्याला खूप खूप शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी आणि त्याचं अजून प्रगती हो आणि खूप साऱ्या शुभेच्छा त्याला खूप.
नमस्कार, माझं नाव निलेश गंगासागरे आहे. अ, माझं एज्युकेशन हे बागलकोट कर्नाटकमधून झालेलं आहे, बी डी एस, आणि त्यानंतर मी डिप्लोमा केलेला आहे रूट कॅनलमध्ये आणि तीन वर्ष प्रॅक्टिस केली आहे मुंबईला. अ, त्यानंतर मी वसमत येथे माझं क्लिनिक स्थायिक केलेलं आहे आणि आज त्याचं उद्घाटन होतं, ते वसमतचे आमदार राजूभाई नवघरे यांच्या हस्ते केलेलं आहे आपण. आणि ज्यांना कोणाला दाताच्या रिलेटेड काही पण प्रॉब्लेम असतील, त्यांनी एकदा अवश्य भेट द्या निलेश डेंटल क्लिनिक.
नमस्कार. आज वसमत नगरीमध्ये डॉक्टर, आपल्या वसमतचे लाडके लोकप्रिय आमदार राजूभाई नवघरे यांच्या हस्ते निलेश डेंटल क्लिनिक, नवीन आपल्या दातांची सुरक्षा करण्यासाठी नवीन दवाखाना क्लिनिक उघडलेला आहे. याचं उ- उद्घाटन आपल्या वसमतचे लाडके लोकप्रिय आमदार राजूभाई नवघरे यांनी केलेले आहे. आणि वसमती नगरीतील परिसरातील सर्व अ, दातांची समस्या असणाऱ्या, दातांची काळजी घेऊ इच्छिणाऱ्या सर्व रुग्णांसाठी या ठिकाणी इलाज होणार आहे. या ठिकाणी डॉक्टर, माझे लहान बंधू डॉक्टर निलेश गंगासागरे हे यांनी या बी डी एस हे बेंगलोर येथे केलेलं आहे आणि मुंबई या ठिकाणी त्यांनी रूट कॅनलचा हा डिप्लोमा सुद्धा केलेला आहे आणि जवळपास त्यांना पाच वर्षाचा यामध्ये अनुभव आहे. आणि जास्तीत जास्त रुग्णांना त्याचा लाभ घेता यावा यासाठी त्यांनी वसमतच्या बसस्टँडच्या समोरच, वसमत येथे बसस्टँडच्या समोरच त्यांनी त्यांचं क्लिनिक हे सुरू केलेलं आहे. तरी वसमत परिसरातील सर्व अ, रुग्णांना आणि आप्तेष्टांना मी अशी विनंती करतो की त्यांनी एक वेळेस संधीचा एक वेळेस नक्कीच अ, त्यांनी अ, संधीचा फायदा घ्यावा आणि आमच्या लहान भावाला त्यांनी अ, म्हणजे सेवा करण्याची संधी द्यावी. नमस्कार.